अवधूत चिंतन श्री दत्त गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आहे गुरुवार. तुमचा आजचा दिवस छान असा जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी सांगतात, कुणाच्या वाईट विचाराने तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा करता आणि करविता हा तुमच्या पाठीशी उभा आहे. बरोबर ना? सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार, तर आज आहे स्वामींचा वार. तर आज माझे माझा आज गुरुवार असतो, तर मी स्वामींचं जे व्रत आहे ते व्रत करत आहे. तर माझे म्हणजे क कंटिन्यू असे झालेले नाही आहे, त्याच्यामुळे मध्ये मध्ये थोडासा गॅप, काही कारणास्तव काही प्रॉब्लेम घरातले असतात, कधी बाहेरचे, तर त्याच्यामुळं मग राहून गेलेले आहेत. पण मी कंटिन्यू करतच आहे, जसं मला जमेल तसं मी करतच आहे. कारण का स्वामींमुळं मला खूप मोठा अनुभव भेटलेला आहे आणि खूप स्वामींचं खूप मोठा म्हणजे खरंच चमत्कार माझ्या जीवनात घडलेला आहे. त्याच्यामुळं मी स्वामींचं जी सेवा आहे ती मी कधीच सोडणार नाही. तर हे जे अकरा गुरुवारचे व्रत आहे ते मी पूर्ण करणारच आहे. पण काही ना काही ना काहीतरी मध्ये ना मध्ये प्रॉब्लेम येतात, त्याच्यामुळं कधी कधी राहून जातं. तर मी जसा मला जो गुरुवार भेटेल तो मी गुरुवार करतच असते. तर तुम्हाला मी दाखवते, आज माझी सकाळची पण खूप गडबड असते, त्यामुळे सकाळ सकाळ मला मांडायला भेटत नाही. मी मा सकाळचं पूजा करून घेते, म्हणजे मांडून घेते, पण वाचन वगैरे हे मी एकच्या नंतरच करते, कारण का मुलीची शाळा वगैरे पण असती. आता मुलीची माझी म्हणजे एक्झाम झाली आहे, पण हे असल्यामुळं श एक्झाम झाली आहे, पण तिची शाळा आता फोर्थची स्कूल चालू झालेलं आहे. त्याच्यामुळं मग मला आता तिला स्कूलला सोडून वगैरे तिची सकाळची तयारी वगैरे करावं लागते. म्हणून मग मी काय करते, सकाळची फक्त पूजा वगैरे करते, मांडते. मग ती पण थोडंसं पूजा वगैरे करते, ती पण सकाळची पूजा वगैरे मांडून ठेवली तर ती पण पूजा करते. तेवढंच मुलांना आत्तापासून आपण मुलांना सवय लावली तर मुलं पुढं जाऊन थोडंफार तरी म्हणजे त्यांना त्याचं एक मनामध्ये हे होऊन जातं की पूजापाठ कशी करतात काय, हे मुलांना आपणच शिकवायला लागतं. आत्ताच्या पिढीला तर आपण शिकवलं तर ते पुढं जाऊन त्यांच्या पिढीला शिकू शकतात. तर तर मी तुम्हाला दाखवते मी पूजा कशी मांडलेली आहे. चला पाहू शकता, इथे मी छानशी अशी रांगोळी काढलेली आहे, छोटीशीच काढलेली आहे, जास्त मोठी नाही, कारण का कसं कधी कधी पुसून पण जाते, कधी माझी मुलगी कशी आमची मोठी नाही आहे, त्याच्यामुळे कधी कधी तिच्याकडून पुसली जाते. म्हणून मी आपली छोटीशी पाटा, जो पाट आहे त्या पाटाभोवतीच काढते. तिथं छान अशी स्वास्तिक, लक्ष्मीची पावलं आणि असं काढलेलं आहे, छोटीशीच काढलेलं आहे. त्याच्यानंतरला इथं एक झाड ठेवलेलं आहे, तिथं हळदी कुंकू आहे, तर हे आहेत प्रसाद आहे स्वामींसाठी. इथं एक दिवा म्हणजे दिवा ठेवलेला आहे दिवा. इथं स्वामींसाठी मी फळ म्हणून केळी ठेवलेली आहे. तर तुम्ही काही सुद्धा ठेवू शकता, स्वामींना जे आवडतं ते तुम्ही ठेवू शकता. द्राक्ष ठेवू शकता, चिक्कू ठेवू शकता, कोणतेही फ्रूट्स ठेवू शकता, असं काही नाही केळीच ठेवली पाहिजे. याच्यामध्ये दूध आहे, तर इथं पाणी आहे स्वामींसाठी. तर इथं लाडू आहे, बेसनचे लाडू आहे, ते मी स्वतः बनवलेले आहेत हे लाडू. तर इथं आहे स्वामींची मी जे माळ जपते तर ती माळ आहे. इथं आहे स्वामींचं स्वामी चरित्र सारामृत आहे, हे मी वाचत असते. मी रोज वाचते, मात्र हे असं नाही की फक्त गुरुवारीच वाचते, मी हे रोज वाचते. एक पठण मी रोज म्हणजे एक सा अध्याय मी रोज वाचत असते आणि संध्याकाळची रोज मी माळ जपत असते. तर मला जसं पॉसिबल होईल तसं मी करत असते. तर इथं आहे गणपती बाप्पा, तर इथं आहे घंटी ठेवलेली आहे आणि इथं आहे स्वामींचा माझ्याकडे फोटो आहे, तर हा फोटो आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी मांडणी नक्की मला कमेंट्स करून सांगा. साधी सोपी आणि सुरेख अशी म्हणजे मला जमन तशीच मी केलेली आहे. तर अशी आहे स्वामींची माझी मांडणी. तर स खूप जण म्हणजे करतात. माझ्या खूप दिवसापासून अशी म्हणजे माझ्या मनात यायचं की मी स्वामींचं करावं, पण एवढे काही मला हे नव्हतं. आणि माझ्या जीवनामध्ये खूप सारे प्रॉब्लेम चालू होते, तर ते प्रॉब्लेमवरती स्वामींनीच माझ्या याच्यावरती मार्ग काढला आणि स्वामींनी चमत स्वामींमुळे चमत्कार झालेला आहे. तर खूप म्हणजे खूप स्वामींचे खूप खूप आभार आहेत आणि अशाच आशीर्वाद त्यांचा माझ्या पाठीशी कायमस्वरूपी राहावा अशी त्यांच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि सर्वांना स्वामी महाराज सर्वांना सुखी, समाधानी आणि आनंदी ठेवो ही सुद्धा स्वामींचरणी मी प्रार्थना करते. आणि सर्वांच्या ज्या काही इच्छा, अपेक्षा, आकांक्षा असतील त्या सर्व काही पूर्ण होत अशी स्वामींचरणी प्रार्थना. तर कोण कोण करतं गुरुवार तर नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर संध्याकाळचा नैवेद्य असतो, तर मी आता खिचडी बनवली आहे. तर मी खिचडी आता नैवेद्य म्हणून दाखवणार आहे. तसे मी लाडू ठेवलेलेच आहेत, तरी पण मी आपण जे खातो ते स्वामींना सुद्धा आधी आधी स्वामींना अर्पण करायचं आणि मगच आपण खायचं. तर असं आहे माझा दोन याच्यावरती खूप विश्वास आहे, गणपती बाप्पा आणि स्वामी महाराज ह्यांचे ह्या दोन याच्यावरती माझे खूप विश्वास आहे. त्याच्यामुळं मी हे जे काय आहे मनापासून करत असते. कपडे वगैरे सुकत घातली आहे, तर कपडे वगैरे झाले माझे सुकत घालून. तर इथे कपड्यांच्या घड्या पण घालून झालेल्या आहेत, कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्यात. आता माझे थोडे थोडे छोटे छोटे माझे रुटीन असतात जे सकाळचे, ते तुमच्याशी मी शेअर करत असते. इथं जे पाहू शकता, इथं मी सकाळी खिचडी बनवली होती, पाहू शकता खिचडी. तर आता मला खायची आहे, मी तिला टिफिनला दिली मुलीला काही आणि थोडीशी ठेवली आहे. तर असं आहे माझं हे. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे मला की काही लोक खूप बोलतात की म्हणजे मी तर कधी पण मला आवडत नाही आहे चीक वगैरे आवडत नाही मला, पण मी घरातल्यांसाठी बनवत असते. तर आता मी गावाला गेले होते त्याच्यामुळे मी तिकडून ना चीक आणलं. तर पाहू शकता किती छान असं एकदम वडी टाईप म्हणजे होतो, छान होतो. तर हे जे तुम्ही म्हणसाल हे काय, तर मी याच्यामध्ये सुंठ वगैरे टाकते, त्याच्यामुळे हे ले सुंठाचं थ थर आहे, तर खूप छान होतो. तुम्हाला मी दाखवते, तर पाहू शकता आता याच्यातला अर्धा खाल्लाय दोघांनी सकाळी. तर पाहू शकता एकदम छान, म्हणजे आपण जे बाहेर खातो ना तसंच अगदी पाहू शकता. असा याला आमच्याकडं खरूज बोलतात, कोणाकडं खरवज बोलतात. पाहू शकता किती छान असं झाला. हा साखरेचा आहे, गुळाचा तर याच्याहून छान होतो, मस्त होतो, खायला पण छान लागतो. आणि ॲक्च्युली मला हे आवडत नाही, खरवज हा प्रकार मला आवडत नाही, त्याच्यामुळे मी नाही खात ते दोघांना. तर अर्धी बाटली आहे अजून. असं होतं माझं गुरुवारचं रुटीन. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. गरमी खूप वाढली आहे आता, खूप म्हणजे खूप. जरा वेळ जरी किचनमध्ये गेले ना पाहू शकता किती गरम झाले, खूप गरम होतं. आणि केस जर मोकळे सोडले ना तर भयंकर गरम होतं. दोन दोन दिवसाला मला केस धुवावं लागतात, कारण का ना घामाने ना खूप चावतात केस असं खूप म्हणजे खूप. तर आजच मी केस धुतलेले आहे, पाहू शकता. आणि एकदम छान असे सिल्की केस झाले. मी केसांसाठी काय वापरते, तर असे सिल्की होण्यासाठी मी दुसरं काय वापरत नाही, फक्त मी नॅचरल गोष्टीच वापरते. मी असं बाहेरचं प्रोडक्ट वगैरे वापरत नाही. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. बघा माझी पहिले केस नाही एवढीच होती, तर माझ्या केसांची लेंथ पाहू शकता किती छान झालेली आहे. तर आता मला जेवायचं आहे. तर तुमचं जेवण झालं का? जेवण झालं असेल तर तर जेवण झालं असेल सर्वांचं, कारण का काही लोकांचा टायमिंग असतो. माझं काय टायमिंग नसतो असा फिक्स, असं काही नसतं. सकाळी जर नाश्ता केला तर मग लवकर नाही खात मी, कारण का मग भूक लागत नाही मला. पण नाश्ता वगैरे जर नसेल केला तर मग एक दीड वाजता शाळेतून सोडून आल्यावरती जेवते. तर आता सग आता जेवण वगैरे झालं का थोडेसे भांडे वगैरे घासणार. तर स्वामींमुळे मला खूप स्वामींमुळे खूप मोठा चमत्कार सुद्धा झालेला आहे. आणि स्वामी सेवेमुळे ना खूप प्रसन्न वाटतं खूप असं. आणि कोणते म्हणजे कधी जर असं टेन्शन आलं असेल तर फक्त स्वामींचा जप वगैरे केला, माळ जपली किंवा थोडंसं काही असं शांत बसलं ना स्वामींपुढं तरी खूप असं मनाला एकदम प्रसन्न वाटतं आणि छान वाटतं. भले प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतात, तसे माझ्या जीवनात खूप सारे प्रॉब्लेम होते, ते स्वामींनी दूर केले. त्याच्यामुळे स्वामींवरती माझी अटूट म्हणजे विश्वास आहे की कधी ना कधीतरी आपल्याला ते, तर असंच आहे.
अशक्य ही शक्य, अशक्य म्हणजे जी कोणती गोष्ट अशक्य असेल तर ती स्वामी शक्य करून दाखवतात. त्याला फक्त आपल्याला त्याच्यावरती एक आपण बोलतो ना विश्वास पाहिजे. कोणत्याही गोष्टीवरती आपण कोणत्याही तुमच्या तुमचं कोणत्याही देवावरती विश्वास असेल ना तो मनापासून ठेवा. देव तुम्हाला नक्कीच कधी ना कधी यश हे देणारच. फक्त त्याला टाईम यावा लागतो आणि त्या टायमाचा एक हे असतो, भाग असतो की बाबा तो कधी यायचा हे देव ठरवतो आपल्या याच्यामध्ये. कधी आपल्याला खुश म्हणजे आनंद द्यायचा किंवा दुःख द्यायचं हे देवच ठरवत असतो. तर त्या दिवशी सुद्धा आम्ही गावाला गेलो होतो, तर स्वामींच्या कृपेमुळे आम्ही म्हणजे सुखरूप आहोत आज स्वामींमुळे. म्हणजे आमची अशी काही चुकी नव्हता, म्हणजे ॲक्सिडेंट झाला होता आमचा, तर आम्हाला काहीच झालं नाही, आम्ही एकदम सुखरूप. आम्हाला एवढीशी सुद्धा म्हणजे खरोच आली नाही, म्हणजे खर्चट ओरखडलं नाही आम्हाला. इतकं म्हणजे स्वामीं वरती स्वामींचा दिवस होता त्या दिवशी, गुरुवार होता, आज आठ दिवस झाले. खूप म्हणजे खूप स्वामींचं हे आहे, कुठे ना कोणत्या ना कोणत्या रूपात स्वामी येतात आणि ते आपल्याला फक्त दिसत नाही एवढंच आहे. तर जे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, डॉक्टरांनी मला ऑपरेशन करायला सांगितलं होतं, तर ते ऑपरेशन कशाचं होतं ते तर तुम्हाला जर पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही माझ्या यूट्यूबला जाऊन पाहू शकता की त्या व्हिडिओमध्ये कशासाठी कसलं ऑपरेशन करायला सांगितलं होतं किंवा का. आणि ते फक्त मी तीन मला दोन महिन्यात स्वामींनी त्याचा चमत्कार दाखवला की मला म्हणजे इतकं टेन्शन आलं होतं की मला आता ऑपरेशन करायचं आहे आणि म्हणजे पैसे तर एवढ्या पैशाची जुळाजुळा करायची किंवा काय, म्हणजे खूप आपण बोलतो ना एक रेंट भाड्याच्या घरामध्ये राहिल्यावरती आपण रेंट भरायचं का, म्हणजे कसं म्हणजे मॅनेज कसं करायचं याचं खूप टेन्शन आलं होतं मला की आता कसं होणार की आपला आता हा खर्च तो खर्च कसा भागणार. पण स्वामींच्या मी जशी स्वामींची सेवा करायला लागले आणि स्वामींकडे एकच मागणं मागितलं की जे काही आहे ते फक्त म्हणजे चांगलं होऊ दे, असं काही म्हणजे जास्त अजून वाईट म्हणजे काही मग आमच्या जीवनामध्ये असं काही अजून जास्त स्वामी मला हे नका देऊ की मी लहानपणापासून खूप दुःख दुःख खूप सहन केलेलं आहे, खूप म्हणजे दुःखाच्या पण पलीकडे इतकं सहन केलेलं आहे. तर मी स्वामींना एकच सांगत असते, मला काही नको, पैसा अडका काही नको, फक्त मला माझ्या परिवाराला सुखी ठेवा, समाधानी आणि बस, बाकी काहीच नको. फक्त तुमचा आशीर्वाद आमच्या याच्यावर, आमच्या सगळ्या सहपरिवारावरती आशीर्वाद राहू द्या, बाकी काहीच नको आहे. आणि काय असतं हो, पैसा आज आहे तो उद्या नाही. माणसाला माणूस माणसाने माणूस जपला ना तर सगळं काही होतं.
पण आजकालच्या जमान्यामध्ये फक्त मान माणसं सोडलं ना पैसाच महत्त्वाचा लोक हे करायला लागले, ते पैशाला जास्त महत्त्व द्यायला लागले ते. त्याच्यामुळं मला वाटते माणूस तुटत चाललेला आहे माणसापासून. तर मला तर वाटतं पैशापेक्षा माणसांनी ना माणसाला महत्त्व द्यावा, मला एवढंच वाटतं. तर असो, तुम्हाला जर माझा तो व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही माझ्या यूट्यूबला जाऊन नक्की पाहू शकता की स्वामींचा चमत्कार कसा घडला किंवा माझं ऑपरेशन करायला लागणार होतं ते कसं, म्हणजे स्वामींमुळं असं काय घडलं की ते मला ऑपरेशन म्हणजे क म्हणजे हेच झालं, म्हणजे ऑपरेशनच करायचं नाही बोलले डॉक्टर, बोलले आता ऑपरेशन करायची काहीच गरज नाही, तुझं म्हणजे जे गाठ होती ती माझी, ती गाठ माझी आपोआप गेली. फक्त ते पण माझे तीनच महिन्यामध्ये. एक तर म्हणजे एक तर स्वामींची कृपा आणि दुसरी म्हणजे आपण बोलतो ना काहीतरी आपल्याला एक आपण चांगले कर्म केलेले असतं किंवा काय, तर देव आपल्याला त्याचं हे देतच असतं. तर चला असो, आजचा व्हिडिओ इथंच बंद स्टॉप करूया. पुढच्या व्हिडिओला नक्कीच भेटूया. तोपर्यंत व्हिडिओला कोणी नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला बाय बाय.